Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
अनेकांना फसवून कुटुंबासह चाळीसगाव येथून पळून गेलेला विकास अखेर पोलिसांच्या जाळ्यात. अनेकांना फसवून लुबाडून पळून गेलेला चाळीसगाव येथील परिवहन महामंडळाचा कर्मचारी विकास शिवाजी पाटील याला अटक करण्यात चाळीसगाव पोलिसांना यश आले आहे. विकास शिवाजी पाटील व त्याचा मुलगा अक्षय विकास पाटील यांच्या विरुद्ध संगनमताने पंचेचाळीस लाख ब्याण्णव हजारांची फसवणूक केल्याचा गुन्हा सुशील सायरचंद जैन यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर वरील दोघांच्या विरुद्ध I P C चारशे वीस चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास पी एस I Yogesh माळी हे करीत आहेत. विकास हा आपल्या कुटुंबासमवेत चाळीसगाव येथून दोन तीन वर्षांपूर्वी पळून गेला होता. त्याने शहरातल्या अनेक प्रतिष्ठित व्यक्तींचा आणि व्यापाऱ्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून लाखो रुपये उसनवार घेऊन घेतलेल्या उसनवार पैशाच्या मोबदल्यात त्यांना चेक दिले, मात्र त्यापैकी एकालाही त्याने परत पैसे केले नाही. दिलेले चेक बँकेत वाटले नाहीत व अचानक विकास हा चाळीसगावमधून आपल्या कुटुंबासह घरातले सामान घेऊन पळून गेला. त्याचा खूप शोध घेऊनही तो कुणाला मिळून आला नाही. ना रुपये ना त्याचा थांगपत्ता लागला कुणाला, ना सापडला. विकासने अनुषंगाने जवळपास सात ते आठ कोटी रुपयांची चाळीसगाव शहरातील लोकांची फसवणूक केलेली देखील समजते आहे. तो परवा चाळीसगावी दिसला असता हेड कॉन्स्टेबल पंढरीनाथ पवार यांनी त्याला ताब्यात घेतले. आपण स्वतःहून पोलीस स्टेशनला येणार होतो असेही त्यांनी सांगितले, मात्र त्याचे सांगणे देखील लबाडीचे होते. विकासच्या विरोधात फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. ते दाखल होऊ नये म्हणून तो ज्यांचे त्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना चेक दिलेले आहेत त्यांच्या विरुद्ध खोटे नाटे आरोप करत असल्याचेही समजते. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.